भगवान शिवाचा मुलगा गणेशाचं लग्न प्रजापती विश्वकर्मांच्या रिद्धी आणि सिद्धी या दोन मुलींसोबत झालं. सिद्धीकडून क्षेम नावाचा मुलगा आणि रिद्धीकडून लाभ नावाचा मुलगा झाला. लोकपरंपरेत यांना शुभ आणि लाभ असं म्हणतात. गणेशाचं लग्नही खूपच वेगळ्या आणि रोचक पद्धतीने झालं. त्यांचं लग्न होणं म्हणजे कठीण होतं. याबाबत याबाबत सर्व पुराणांमध्ये खूप मजेशीर गोष्टी आहेत. गणेशाच्या लग्नाबाबत मुख्यतः दोन कथा प्रसिद्ध आहेत. त्यापैकी एका कथेत तुळशीचा उल्लेख आहे आणि त्यातच सांगितलं जातं की गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणपतीची तपश्चर्या करत असताना तुळशी यांना पाहून तुळशी त्यांना बघून त्यांच्यावर मोहित झाली. तिला गणपतीजींशी लग्न करायचं होतं, पण गणपतीजींनी ब्रह्मचर्य पाळायचं ठरवलं होतं, म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न क नाकारलं. आपला प्रस्ताव नाकारल्याने रागावलेली तुळशीने गणपतीजींना शाप दिला की त्यांची दोन लग्न होतील. त्यावर गणपतीजींनीही तुळशीला शाप दिला की तिचं लग्न राक्षसाशी होईल. त्यानंतर गणपतीजींना तुळस अर्पण करणं व्रत मान समजलं जाऊ लागलं. आणखी एका गोष्टीनुसार गणपतीजींच्या गणेशाजींच्या शरीराच्या शरीराच्या रचनेमुळे कुणीही त्यांच्याशी लग्न करायचं काम टाळायचं. त्यामुळे ते त्रासून त्यामुळे ते त्रासून ब्रह्मचर्य व्रत पाळायला सुरुवात त्यांनी केली. याचसोबत त्यांनी इतर कुणाचं लग्न होऊ दिलं नाही. कुणाचं लग्न झालं की त्यात विघ्न आणायचा. त्यांचं वाहन मूषकसुद्धा त्यांना त्यांच्या कामात साथ देत होता. त्यांच्या या वागणुकीमुळे देवदेवतांना खूप त्रास होऊ लागला. एक दिवस ते या समस्येबाबत बोलायला ब्रह्माजींकडे गेले. देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवांनी आपल्या दोन मानस मुलींना शिक्षणासाठी भगवान गणेशांकडे पाठवलं. भगवान गणेशांनी ब्रह्मदेवाच्या आज्ञेचं पालन केलं आणि त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली. दरम्यान कोणत्याही लग्नाबाबतची बातमी आली नाही की रिद्धी सिद्धी, भगवान गणेश आणि मूषकराज या सगळ्यांचं लक्ष तिथे वळायचं. त्यामुळे हळूहळू लग्न होऊ लागली. पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहिली नाही. रिद्धी सिद्धीच्या या कामाची माहिती मिळताच त्यांना खूप राग आला. ते रिद्धी सिद्धीला शाप देणार होते तेव्हा ब्रह्माजी तिथे आले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी सिद्धीशी लग्न करण्याचा सल्ला दिला. ब्रह्माजींच्या रचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले. भगवान गणपती हे हिंदू धर्मातील सगळ्यात आधी पूजले जाणारे देव मानले जातात. कोणतंही शुभ काम सुरू करण्यापूर्वी त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांचं नाव न घेतल्याशिवाय कुठलंही काम नीट नाही नीट आणि व्यवस्थित पूर्ण होणार नाही असं मानलं जातं. त्यांच्या संबंधित पाच प्रसिद्ध कथा आहेत. त्या कथा आपण आज ऐकणार आहोत. त्यातील पहिली कथा ऐकूया. पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्य प्राप्तीसाठी पुण्यक नावाचं व्रत केलं. या उपवासामुळे आई पार्वतीला श्री गणेश रूपात पुत्र मिळाला. या उपवासासाठी शिवांनी इंद्राला पारिजातक झाड देण्यास सांगितलं.
पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रतासाठी पारिजाताच्या जंगलाची बादली केली. शिवमहापुराणानुसार आई पार्वतीला गणेश तयार करण्याची कल्पना तिच्या सख्या जया आणि विजया यांच्याकडून मिळाली. तिने त्यांच्याकडून ऐकलं की नंदी आणि इतर गण फक्त महादेवांच्या आज्ञा पाळतात, म्हणून तिने असाच एक गण तयार करावा जो फक्त तिच्या आज्ञा पाळेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपलं मलमूत्र वापरून गणेशाची निर्मिती केली. आता त्याबद्दल दुसरी कथा ऐकूया, ज्यात शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्म झालं होतं. म्हणून दुःखी पार्वतीने ब्रह्माला सांगितलं, ज्याचं डोकं ज्याचं डोकं सगळ्यात आधी सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावा. मग पहिलं डोकं एका हत्तीच्या बाळाचं सापडलं, म्हणून गणेश गजानन झाले. दुसऱ्या एका गोष्टीनुसार गणेशाला दारात बसवलं आणि पार्वती आंघोळीस गेली. त्याचवेळी शिव आले होते आणि पार्वतीच्या घरी जायला सुरुवात केली, पण गणेशांनी त्यांना जायला दिलं नाही, आतमध्ये जाऊ दिलं नाही. यावर रागवलेल्या महादेवांनी त्याच्या डोक्यावर वार केला. गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रांनी मिश्रणाने तयार केलेला होता. जेव्हा पार्वतीने पाहिलं की त्यांच्या मुलाचं डोकं कापलं गेलंय तेव्हा ती खूप रागात रागात आली आणि कोपली. त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवांनी एका हत्तीचं बाळाचं डोकं काढून ते गणेशाच्या शरीरावर लावलं. मग तो जिवंत झाला. ही कथा स्कंद पुराणात आहे. आता त्यानुसार तिसरी कथा ऐकूया. एकदा शिवप्रमाणे गणेशांनी भगवान परशुरामाला कैलासावर जाण्यापासून थांबवलं होतं. त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचा वध करून कैलासावर शिवदर्शनासाठी गेले होते. ते शिवाचे खूप आवडते भक्त होते. गणेशांनी त्यांना रोखलं तेव्हा ते गणेशाशी लढायला लागले. गणेशाने जेव्हा त्यांना धूळ चाटवली तेव्हा परशुरामांनी शिवाने दिलेला परशु वापरून गणेशांवर हल्ला केला, ज्यामुळे गणेशांचा डावा दात तुटला. तेव्हापासून त्यांना एकदंत म्हणून ओळखले जाते. आता एक चौथी गोष्ट आहे की की भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मीसोबत लग्न ठरवले. सर्व देवांना निमंत्रण मिळाले, पण गणेशाला दिले नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात बोलू लागले की गणेश नाही का? मग सर्वांनी विष्णूला विचारले तर त्यांनी उत्तर दिले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजे महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचं असेल तर तो येईलच ना. काही लोक म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते जर आले तरी त्यांना घराच्या रक्ष संरक्षणासाठी बसवून दिलं जाईल. नंतर ही गोष्ट गणेशांना समजली की त्यांनी आपला मूषक सैन्याला पुढं पाठवलं आणि रस्त्याला खालून पोकळ करून दिलं. वऱ्हाड निघाला असता रथाची चाकं जमिनात रुतली.
बराच वेळा प्रयत्न केले तरी चाक काही हललं नाही. सगळे आपापसात आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत होते, पण काहीही फायदा झाला नाही. चाकं तुटायला लागली. कुणालाही काही सुचत नव्हतं की आता काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितलं, आपण गणेशाचा अपमान करून काही चांगलं केलं नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित केलं आमंत्रित केलं तरच तुमचं काम नक्कीच यशस्वी होईल आणि हे संकटसुद्धा दूर होईल. मग शंकराने आपला सेवक नंदीला पाठवलं आणि नंदी गणेशांना घेऊन आले. गणेशाच्या आदराने पूजा केली आणि लगेच रथाची चाकं फिरायला लागली. मित्रांनो, आता आपण ऐकणार आहोत गणेशाची पाचवी कथा. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून बनवलेला एक एक दिव्य मोदक दिला. मोदक पाहून दोन्ही मुलं कार्तिकेय आणि गणेश आईकडे ते खायला मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचा उल्लेख करून सांगितलं की दोघांमधून जो धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ असेल तो आधीच सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देईल आणि त्यालाच हा मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगला मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशाचे वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशानं खूप आदराने आपल्या आई-वडिलांभोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर उभा राहिला. ते बघून आई पार्वती म्हणाली, सर्व तीर्थक्षेत्रात केलेलं स्नान व सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञांची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सगळं आई-वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाजवळही येऊ शकत नाही. म्हणून हा गणेश शेकडो पुत्र आहे आणि शेकडो गणांपेक्षा वर आहे. असं म्हणून हा मोदक मी गणपतीला देतीये असं म्हणाल्या. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते असं पद्मपुराणात सांगितलेलं आहे. तर मग मित्रांनो, अशा होत्या ह्या श्री गणेशाच्या कथा. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.